आणि देगलूर शहराचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवारांना आहेत, ज्यांनी एकमेव एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा धुरा सांभाळला होता. जे दिग्गज नेते होते, जुने कार्यकर्ते होते, जे खूप वर्षापासून काँग्रेसमध्ये होते, त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला होता. परंतु या ठिकाणी उलटा दिसून येतो, तरी या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे मोठ्या प्रमाणात लीडमध्ये दिसून येतात. आपण काय सांगणार आहात की आज ज्या पद्धतीने वसंतराव चव्हाण हे लीड करत आहेत काँग्रेस पक्षातर्फे, आपल्याला कसं वाटतंय?
हा विजय जनतेचा विजय आहे. आज जेव्हा सगळे लोक बीजेपीमध्ये गेले, पण जनता तटस्थ काँग्रेससोबत खंबीरपणे उभा राहिला आणि तळागाळातील सर्व आमचे बंधू, सर्व बहिणी, सर्व कार्यकर्ते त्यांनी काँग्रेससोबत भक्कम उभा राहिल्यामुळं हा विजय मी जनतेचा विजय समजतो.
नाही, या ठिकाणी मोठमोठे दिग्गज नेते नेते आले होते. प्रतापबा पाटील चिखलीकर यांचा प्रचार करण्यासाठी स्टार प्रचारक म्हणून आले होते. काँग्रेसतर्फे कोणी नव्हतं, तरी पण या ठिकाणी काँग्रेस फार मोठ्या मुसाळी मारत आघाडीवर जाताना दिसून येते.
महायुतीचे प्रताप पाटील चिखलीकर यांनी 5 वर्षापासून देगलूर तालुक्यामध्ये काही काम न केल्यामुळं आणि कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी कोणी या ठिकाणी उभा नव्हते. त्या कोरोना काळामध्ये आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाने कोरोना काळामध्ये जनतेसोबत आम्ही राहिलो आणि दिवस रात्र जनतेचं काम केल्यामुळं आज हा जो विजय आहे हा जनतेचा विजय आहे.
आज के इस निवडणूक के मौके पर नांदेड़ जिले के भावी खासदार वसंतराव चौहान साहब की आज काउंटिंग चालू है और आज के इस निवडणूक के अंदर देगलूर शहर, देगलूर तालुका, बिलोली मतदार संघ, देगलूर मतदार संघ, पूरे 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 के पूरे जाति धर्म के लोगों ने मिलकर वसंतराव चौहान साहब को जो बहुमत से मतदान दिए और आज उसका परिणाम ये है कि आज के इस काउंटिंग के टाइम तक 40-42 हज़ार की लीड है उनको. मैं वसंतराव चौहान साहब को, पूरे कांग्रेस पार्टी के लोगों को मैं तहे दिल से धन्यवाद देता हूं. और हमारे पास के जो बड़े बड़े जो लीडर जो थे कांग्रेस के बड़े जो पुढारी थे, जो बीजेपी में प्रवेश किया गया, उनको आज देगलूर की या नांदेड़ जिले की जनता ने बहुत जोर से चपराक मारा है. और मैं नांदेड़ जिले के जनता को वसंतराव चौहान साहब की तरफ से, कांग्रेस पार्टी की तरफ से धन्यवाद देता.
महाविकास आघाडीचे
तिथून 2च मिनिट लागतात.
माननीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब यांच्या विजयामध्ये
हो, सरळ सरळ खाली यायचं.
पूर्ण नांदेड जिल्ह्यातील व देगलूर तालुक्यातील व देगलूर शहरातील सर्व भागातील सर्व तळागाळातील सर्व लोकांनी हा इलेक्शन स्वतः हातात घेऊन हा विजय जनतेचा विजय आहे, हा विजय गोरगरिबांचा विजय आहे, हा विजय संविधानाचा विजय आहे, हा विजय लोकशाहीचा विजय आहे. आज सगळे मोठमोठे लोक आज BJPमध्ये गेले, पण जनता मात्र काँग्रेससोबत खंबीरपणे उभा राहिला आणि स्वतः जनता सर्वात जास्त मतानं आणि स्वतः जनता काम केल्यामुळं आज वसंतराव चव्हाण साहेब जास्तीत जास्त मतानं आज निवडून येत आहेत. हा सर्वांचा लढा, आज जो लढा झालेला आहे तो फक्त जनतेचा विजय आहे आणि या ठिकाणी सर्वांनी मेहनत केले आणि सर्वांनी कार्यकर्त्यांनी मेहनत केले, महाविकास आघाडीच्या सर्वांनी काम केले, त्याबद्दल मी सर्व जनतेचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं, सर्वांचं आणि सर्व पत्रकार बांधवांचं, सर्वांचं मी सर्व पक्षांचं मी आभारी आहे.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण पाहू शकता संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महानिकाल सर्वकडे या ठिकाणी पाहत आहेत आपण खासदारांचं. तर आज आपण पाहू शकता नांदेड जिल्ह्यामध्ये दिग्गज नेत्यांची या ठिकाणी काटेची टक्कर दिसून आली, परंतु या ठिकाणी जे भारतीय जनता पार्टीचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे सध्या पिछाडीवर आहेत. 14वी फेरी चालू आहे आणि माननीय वसंतराव चव्हाण जे या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे ते 14व्या फेरीमध्ये 44,000 मतांनी पुढे आहेत. तर आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये मोगलाजी शिरशेटवार अण्णा यांच्या कार्यालयामध्ये टीव्हीवर लावून या ठिकाणी संपूर्ण कार्यकर्ते स्वतः मोगलाजी अण्णा शिरशेटवार आणि संपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन आता जल्लोष करत आहेत की मोठ्या संख्येने मोठ्या बहुमताने या ठिकाणी वसंतराव चव्हाण यांची सीट लागण्याची शक्यता दिसून येते. आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी पाहू शकता काँग्रेस पक्षाचे ज्या ठिकाणी निवृत्ती कांबळे साहेब उपस्थित आहेत, ते सुद्धा काय त्यांना वाटते ते जाणून घेऊया. साहेब, आज ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं कोण दिसत आहे त्याबद्दल आपला काय वाटतं?
या देशामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये मोदी सरकारने जे जे आश्वासनं दिली होती जनतेला, 2 कोटी नोकरी लावू, सुशिक्षित बेकारांना रोजगार हे देऊ, अशा काळं घर बाहेर आणू, अशा अनेक खोटे आश्वासन दिली होती. ते कोणत्याही प्रकारचं त्यांनी पूर्णत्वाकडे नेलेलं नाही. म्हणून 2024च्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक पुढारी विरुद्ध जनता. काँग्रेस पक्षाला देशामध्ये जेमतेम 46 47 खासदार होते आणि आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये चंद्रपूर एकच जागा धंगेकर हे निवडून आले होते. पण अनावधानाने त्याने हृदयविकाराने, हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झाला. त्याच्या
आता वसंतरावला त्यांनी नेता बनवत आहेत, त्यामुळं काय अशोकराव म्हणजे सर्वश्रेष्ठ असं काही नाही. सातबारा वगैरे असं काय प्रकार नाही. आता अशोकरावांना आपलं आत्मचिंतन करावं, तेव्हा सातबारा होता का, काय कमी पडलं, कुठं कमी पडलं.
अशोकराव चव्हाण साहेब तर म्हणाले होते की या ठिकाणी आमच्या जे काय उमेदवार आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या आकडेवारीने विजयी होईल, परंतु तसं काही दिसून येत नाही.
हो, त्यांचा गैरसमज होता तसा. त्यांना काय वाटलं मी म्हणजेच काँग्रेस असा त्यांचा एक फार मोठा गैरसमज होता, तो लोकांनी आता काढून टाकला.
तर आपण आज ज्या पद्धतीनं आता वसंतराव चव्हाण खूप मोठ्या लीडवर दिसून येतात, असं आपल्याला काय वाटतं?
हा मोठ्या लीडला निवडून येणारे आता कसं आहे, वसंतराव चव्हाण हा सर्वसामान्य माणसाच्या सोबत राहणारा कार्यकर्ता आहे आणि त्यांना नांदेड जिल्ह्याच्या लोकांनी मोठं केलं आणि इथून ते
ते फटाकडे
फोटो नाहीत माझ्याकडे, व्हिडिओ आहे.
चांगल्या प्रकारे डबल याच्यानं काम करतील.
हो बंधू, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
देगलूर शहराचे आमदार सुद्धा या प्रचारामध्ये दिसून आले नव्हते वसंतराव चव्हाण साहेबांच्या, तरी पण या ठिकाणी काही फरक पडलेला दिसतो.
नाही, देगलूरच्या आमदाराला कोण मोठे केले?
आणि आता आपल्या घरापाशी जायचं आहे, तुम्ही चला माझ्यासोबत.
देगलूरचेच लोक मोठे केले.
बरं की?
देगलूरचा आमदार फुसका निघाला पूर्ण.
अभिनंदन भाऊजी.
त्याच्यामुळे काय झालं, त्यांनी योग्य निर्णय घ्यायला पाहिजे होता की बाबा या इलेक्शनमध्ये तरी काँग्रेसच्या सोबत राहिलं असतं तर त्याचं नाव अजून चांगलं झालं असतं.
हे उचलून उचलून गेले बाबा हे आम्हाला. पाटील भाऊजी उचलून उचलून नंबर आहे.
त्यामुळे ते फुसका बाहेर निघाला आणि आता ते फुसकाच राहणार आहे.
आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये खूप मोठा जल्लोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या कार्यालयासमोर संपूर्ण दिग्गज या ठिकाणचे सर्वसामान्य नेते आणि जनता या ठिकाणी उपस्थित झाली आहे. ज्या पद्धतीने वसंतराव चव्हाण हे मोठ्या लीडनं लीड करत असलेले दिसून येते, त्यामुळे सर्वांना एक आनंदाची लहर या ठिकाणी दिसून येते. फटाके वाजून पेढे भरून मोठा जल्लोष या ठिकाणी करण्यात आलेला आहे. देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता सर्वांना एक उत्सुकता होती की कशा पद्धतीने या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा नेता निवडून येईल, तो या ठिकाणी खरोखर होत असताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे स्टार प्रचारक येऊन सुद्धा फेल झालेत का, त्यांचा प्रचार करून सुद्धा या ठिकाणी त्यांचा उमेदवार या ठिकाणी निवडून येत असताना दिसून येत नाही, असा सुद्धा या ठिकाणी जनतेमधून कौल दिसून येतो. कॅमेरामॅन सोबत मी इसाक पटेल यांची.